किती खडे आहेत? तीन. तू दाखव किती खडे आहेत? तीन खडे दाखव, दाखव,
तीन.
दाखव ना, तीन खडे दाखव. म्हण तीन खडे.
तीन खडे.
तू सांग अन्वी. तीन खडे. तू सांग.
तीन खडे.
दाखव, खाली ठेव. हां, तू दाखव. तीन पट्ट्या. काय आहेत?
तीन पट्ट्या. तीन खडे.
तीन खडे.
तीन पट्ट्या.
तीन पट्ट्या.
तीन खडू.
दाखव तीन खडू. पाठीवर ठेव, पाठीवर ठेव. हम्म.
तीन ठोकळं.
तीन काय? ठोकळे. दाखव, लांब लांब दाखव असे. मोज, मोजून दाखव.
एक, दोन, तीन.
Very good.
तीन वया.
किती दाखव ह्या इथं, मोजून दाखवायचे. हा,
एक, दोन, तीन.
Very good. तुझ्याकडे काय आहे?
खडे. खडे.
किती आहेत खडे?
तीन.
मोठ्याने बोला.
एक, दोन, तीन.
Very good. तुझ्याकडे काय आहे?
पाटी.
दाखव ना पाट्या किती आहेत. एकच आहे. हिची घे एक, हिची एक घे पाटी. हां, किती झाल्या पाट्या आता त्या?
तीन.
तीन झाल्या. तू सांग, मोठ्याने बोल.
तीन काड्या. तीन काड्या.
तीन काड्या. तू सांग.
तीन छड्या.
तीन छड्या पट्टी. हां, कुठे तीन बांगड्या?
तीन बांगड्या.
हां, शाबास.
दोन, तीन. तीन दप्तर.
दाखव तीन दप्तर. एक असं मोजायचं, एक, दोन आणि हे तीन. तुझ्याकडे काय आहे? तीन पेन आहे. दाखव तीन पेन, मोजून दाखव.
एक, दोन, तीन.
तू दाखव. खडे दाखव, खडे तीन. तुझ्याकडे काय आहे? तीन पिशव्या. पिशवी नाही म्हणायचं, पिशव्या म्हणायचं आता. हा, तुझ्याकडे काय जयश्री?
तीन गन्ना.
कप आहेत ना ते, ग्लास म्हणायचं. हं? मोजून दाखव.
आपण त्याला आपण त्याला आपण त्याला
एक, दोन, तीन. बरोबर. चहा पितो आपण. तुझ्याकडे पण काय आहे?
तीन गल्लास.
ग्लास, कप. तुझ्याकडे काय आहे?
तीन काड्या.
मोजून दाखव.
एक, दोन, तीन.
बरोबर. तुझ्याकडे काय आहे सिद्धी?
तीन खडे.
खडे. तीन खडे मोजून दाखव.
एक, दोन, तीन.
तुझ्याकडे काय आहे?
दोन, तीन पट्ट्या.
दाखव तीन पट्ट्या.
एक, दोन, तीन.
हातात घेऊन दाखव. एक, दोन,
एक, दोन, तीन.
तीन. Very good. तुझ्याकडे काय आहे दाखव.
खडू.
पेन आहेत ना?
Pen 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 pen.
दाखव तीन पेन. तीन पेन दाखव मला. हर्षिता, मोजून दाखव.
एक, दोन, तीन.
एक, दोन, तीन. तुझ्याकडे काय आहे स्वरा? काय आहे तुझ्याकडं?
तीन पेन्सिल.
मोठ्याने बोल.
तीन पेन्सिली.
तीन पेन्सिली. तुझ्याकडे काय आहे?
दोन बाटल्या.
नाही, बघ बरं किती आहेत, मोज बरं. किती आहेत?
तीन.
तीन. तुझ्याकडे काय आहे यश?
तीन खडे.
मोजून दाखव पाठीवरती.
एक, दोन, तीन.
एक, दोन, तीन. Very good.